नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. साईमय सकाळ. तर मंडळी, आजचा आपला आहे चौथा दिवस आणि आज आपण आता दुपारचा स्पॉट आहे कसारा घाटाच्या खाली पायथ्याशी. तर पालखी गेली पुढे, हे बघा. तर आपण आता बॅटिंगसाठी थांबलो आहे. बरोबर आहे शिवाजी, बॅटिंगसाठी गाडी लावली आहे. तर कोणाला बॅटिंग झाली असेल तर या साईडला एकदम मोकळा माळ आहे, म्हणजे खाली जाऊ शकतात. मला थांबूया इथेच. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर कोण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
तर मंडळी, आता पालखी आपली आलेली आहे. ज्या ठिकाणी आपण गाडी उभी केली होती ना बॅटिंगसाठी, त्या ठिकाणीवरून आपली आता पालखी पुढे जाईल. कारण बोलावं लागतं थोडंसं, कारण कॉपीराईट गाण्यामुळे येऊ शकता. कारण डीजेचं गाणं जे चालू आहे त्या गाण्यामुळे आपल्या चॅनलवर आणि या व्हिडिओवर कॉपीराईट येऊ शकतो, म्हणून मी बोलतो आहे.
तर मंडळींनो, पालखी निघालेली आहे आता. बघा, हब्दागिरी निशाणी चालली, आता पालखी पण निघेल. सर्वजण नाश्ता करून चालून चालून दमले, ते मस्तपैकी नाश्ता करतायत. हे आपली गँग आहे इकडे. हे नुसते खाऊन खाऊन चालून चालून दमले ते खातायत.
आता आम्ही निघालो कसारा घाटाच्या पायथ्याशी. तरी सर्व साई
नाश्ता बिष्टा झालेला आहे व्यवस्थित.
वेळेवरती या आणि सावकाश या, पाठीमागून गाडी येते.
Okay okay.
काळजी घ्या.
साईराम साईराम. साईराम साईराम. ए चला पटापट कसारा घाटाच्या पायथ्याशी जायचं आहे आपल्याला आता. 10 किलोमीटर, बरोबर 10 किलोमीटर.
बोल काय ते.
आम्हाला नेहमी ब्लॉगमध्ये घेतात, पण स्वतः कॅमेऱ्याच्या मागे असणारे आमचे आवडलीय मूल मित्र व आम्हाला पिकनिकसाठी बस देणारे पोहे खाताना चहा सोबत, ते पण एक नवीन उपक्रम त्यांनी केला आहे की चहा पोहे. लोक चहा आणि पोहे वेगवेगळे खातात, पण ते एक करून खातात. दाखवा जरा काय चहा पोहे हे बघा. हा, असा वाटतं तो खिचडी भात झालेला आहे. मंडळाचे आमचे सर्वस्व सभासद खजिनदार आमचे मानस सचिव कुणाल वानग्या पुढे गेलेला आहे बॅगा टाकायला, आणि आमचे खजिनदार.
हे भाऊ, चला शेवटची निशाणी आपली पाठी सुटली आणि आम्ही पण आता निघालेलो आहे. आणि माझी आज गाडी चालवतो आहे आर्यन भाऊ. बघा, चला जाऊया पटापट आपल्या दुपारच्या स्पॉटला, बरोबर 10 किलोमीटर. तर मंडळी मस्तपैकी आंघोळ पाणी झालेली आहे. एक नंबर स्पॉटला आलो आहे मगाशीच आणि आंघोळ करून आता मस्त फ्रेश झालो आहे. आता आरतीला जातो. भाऊ आता आंघोळीला जाणार आहे. अजून टँकर आलेला नाही त्याचा. काय काय नाना, काय झालं?
काय नाही, आता जेवण होता, जेवक जाऊया.
हां चल. आज मस्तपैकी पुरी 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 आणि काय बरं देवा भाऊ? होय हो, पुरी आणि काय काय अंगठो पाव म्हणजे? अंगठो पाव म्हणजे काय?
तर मंडळी, या जेवायला मस्तपैकी छोले, पुरी, पापड, डाळ भात, लाडू आणि लोणचं.
तर मंडळी, बरोबर 3:30 वाजले आहेत आणि आता घाट चढायला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण इथून निघूया. माझ्याबरोबर येतोय आर्यन, साईडला येतोय. तर चला पटापट जाऊया. आणि आता आपल्याला काय आहे? ज्यूस. ज्यूस वाटायचा आहे. अरे वा, ज्यूस वाटायचा आहे. आणि आपल्याबरोबर आहे आर्यन पाटील. तर चला पटापट आता घाट चढूया. ओम साईराम. चला, घाट चढायला सुरुवात झालेली आहे. घाट चालताना एक वेगळीच फिलिंग येते आहे. अंगात असे शारा येतो. लय भारी वाटतं पण हा आजचा दिवस एकदम वेगळा काहीतरी वाटतं रे. ए, नाचो! भावांनो, बरोबर घाटाच्या मध्ये मध्ये आलो, म्हणजे थोडा वरती आलो, 4-5 किलोमीटर, आणि थांबलो आहे इथे कारण ज्यूस वाटायचा आहे आपल्याला. ज्यूस वाटण्यासाठी थांबलो आहे. पालखी आता येईल वरती. तर आपल्याला ID पण मिळालं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ID आहे आपल्याला मिळालेलं आणि टी शर्ट मिळणार उद्याला. तर चला, आधी पहिलं ज्यूस वाटून घेऊया. आपल्याबरोबर फक्त आणि फक्त आपला आर्यन भाऊ आहे. आता पालखी येईल वरती. ज्यूस प्या, ज्यूस.
हे कोड काय आहे? कोड काय रे? साईराम साईराम. पाणी बॉटल. साईराम साईराम. चला मित्रांनो, शेवटची निशाणी आलेली आहे. हे 5 जण आहेत. प्रणित दादानी आहे आणि साई, ते 2 देतील दोघं जण या 5 जणांना. चला आपण आता इथून निघूया.
अशा तऱ्हेने आम्ही घाट चढत.
ओम साईराम.
महाराज की जय.
तर मंडळी पालखी नाश्ता करून पुढे गेलेली आहे. मी थांबलो होतो बॅटिंगसाठी, काही पोरं गेली बॅटिंगला. त्यानंतर मागे कॉल केला तर कोणाला बॅटिंगला जायचं नाही आहे, म्हटलं मी जातो. आर्यनला पण कॉल केला जागा आहे का, कारण आता जो स्पॉट आहे तो मार्केटमध्ये आहे, त्यामुळे त्याला कॉल केला, तो बोलला ये आहे. तर आता निघालो आहे, आता जातो डायरेक्ट स्पॉटला, मार्केट, घोटी मार्केट. तर चला जाऊया. आणि आजची वस्ती तिथेच घोटी मार्केटला. तर चला जाऊया आधी पहिला आधी. तर भावांनो बरोबर आलो आहे आता टोल नाक्यावरती. टोल नाक्याच्या पुढे जाणार आणि आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. आपल्याला टोल फ्री आहे जाताना, त्यामुळे काय टेन्शन नाही. फास्टॅगला काळी चिकटपट्टी लावून ठेवली आहे. कवी कुसुमाग्रजांच्या नाशिक शहराकडे. साईराम माऊली. अबे क्या देऊ तेरे को. आलेलो आहे बरोबर. आणि आता हॉल्टवर आमचं काम बघा काय आहे ते, बॅग बॅग घेऊन चला. अनिल भाऊ पण आहेत. अनिल भाऊ किती काम करणार तुम्ही हो? हा हां. आणि हा आहे दीप बाबू. दीप बाबू तू कधी आलास? आता आलास? अरे वा. आणि आजचा हा आपला हॉल्ट. आयो आयो. नमस्कार मंडळी. आणि हे सर्व आजचा इथे आम्ही आज सर्व साई भक्त इथे झोपणार आहेत. हा साईराम. हे बघा शेती मारा एक मोठ्याने. अरे वा. तर मित्रांनो बरोबर आता आलो आहे मी गाडीमध्ये, कारण जेवलो आणि आलो. आज होता पुलाव भात. व्हिडिओ केली होती पण कुठे डिलीट झाली कशी झाली काय माहिती नाही. पुलाव भात होता, गुलाबजामुन होता आणि पापड लोणचं, असं आजचं जेवण होतं. जेवलो आणि आता गाडीमध्ये आलो, एडिट करायला बसलो होतो. एडिट केलं तर बघतो तर जेवणाचं आणि एंडिंगचा व्हिडिओ जो बनवला होता बाहेर तो डिलीट झाला माझा, कसा झाला माहिती नाही. तर ठीक आहे, जाऊ देत. तर आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि जर नवीन जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इन्स्टावर जा, इन्स्टावर पण मी व्हिडिओ टाकतो, ती पण व्हिडिओ बघा आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करा. मला भाऊ समजून तुम्ही नक्की सपोर्ट करा. चला तर इथे व्हिडिओ थांबवतो. साईमय रात्र.